मंडळी, तुम्हाला हे वेगळं सांगण्याची अजिबात गरज नाहीये की कांद्याचं उत्पादन करायला आपल्या शेतकरी राजाला किती कष्ट करावे लागतात, हे आपण सगळे जाणतो. पण दुर्दैव असं की कांद्याचा दर घसरला की सर्वात आधी रडतो तो म्हणजे बळीराजा. आजही हजारो क्विंटल कांदा शेतकऱ्याच्या चाळीत सडतोय आणि बाजारात मात्र कांद्याला भाव नाहीये. हा प्रश्न फक्त पैशाचा नाहीये, तर शेतकऱ्याच्या जगण्याचा आहे. कधी एका कांद्याच्या भावाने संपूर्ण देश हादरला होता. आज पुन्हा तसाच प्रसंग महाराष्ट्रात घडतोय. शेतकरी अडचणीत आहे, कांद्याचा भाव घसरलाय आणि आता पुन्हा एकदा महाराष्ट्राचं राजकारण रस्त्यावर उतरणार आहे. शरदचंद्र पवार शेतकऱ्यांच्या न्यायासाठी येत्या 15 सप्टेंबरला नाशिकच्या रस्त्यावर उतरतायत. 15 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये होणाऱ्या भव्य मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांच्या जगण्याचा प्रश्न ऐरणीवर येण्याची वेळ आहे. आजच्या या खास रिपोर्टमध्ये पाहूयात कांद्याच्या प्रश्नावर आतापर्यंत काय काय झालं आणि पुढे काय होणार, शेतकऱ्यांच्या अश्रूचं मोल कोण जाणून घेणार. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी अत्यंत माहितीविषयक व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो आणि हा महत्वाचा व्हिडिओ म्हणजेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो तुम्ही न चुकता नक्की बघायचा आहे. सुरुवात करूया आजच्या या अत्यंत महत्वाच्या विषयाची. आता सुरुवातीला समजून घेऊया, लोकसभा निवडणुकीआधी म्हणजेच डिसेंबर 2023 मध्ये कांदा निर्यात बंदीचा निर्णय झाला होता. निर्यात बंद झाल्यानंतर बाजारात कांद्याचा दर कोसळला गेला होता आणि यामुळे शेतकरी राजा संतप्त झाला होता. नाशिक, पुणे, लासलगाव बाजारात आंदोलन पेटलं, त्यावेळी शेतकरी रस्त्यावर उतरले आणि नाशिकमध्ये झालेल्या आंदोलनाला शरद पवारांनी हजेरी लावली होती. आज एक वर्षानंतर पुन्हा तीच कहाणी, म्हणजेच पावसामुळे झालेले प्रचंड नुकसान, बाजारभावातील घसरण आणि हमी भावाचा अभाव यामुळे शेतकऱ्याच्या आयुष्याचा प्रश्न हा ऐरणीवर आलाय आणि त्याच प्रश्नासाठी शरद पवार पुन्हा एकदा मैदानात उतरणार आहेत. नेमकं सद्यस्थिती काय आहे सुरुवातीला ती समजून घेणं खूप गरजेचे आहे. मागील 6 महिन्यापासून कांद्याचा भाव फक्त 1000 ते 1500 रुपयांदरम्यान आहे. काही बाजार समितीत तर कांद्याला 2 रुपये प्रति किलोने भाव मिळतोय. उत्पादन खर्च वाढलाय, पण विक्री भाव शेतकऱ्यांना काहीसा दिलासा देत नाहीये. पावसामुळे राज्यात हजारो हेक्टरवरील पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. आज शेतकरी कर्जात बुडाला आहे. आत्महत्यांची संख्या वाढली गेली आहे आणि शेतकरी सरकारवर हतबलतेने पाहत आहे. आज घडीला महाराष्ट्रातील हजारो शेतकरी या संकटात सापडले आहेत. आता येत्या 14 सप्टेंबरला नाशिकमध्ये चर्चासत्र होणार आहे आणि 15 सप्टेंबरला मोठा मोर्चा निघणार आहे. या मोर्चात राज्यभरातील शेतकरी आणि कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चे बांधणीसाठी पवार पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालंय.
आता या मोर्चाबद्दल आमदार रोहित पवारांनी नुकतंच जाहीर केलंय की शेतकऱ्यांच्या वतीनं आदरणीय शरदचंद्र पवार रस्त्यावर उतरणार आहेत, असंही ते म्हणाले. सोबत राज्यात दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करत असताना सरकार मात्र कुचराई, जाहिरातबाजी आणि भांडणात व्यस्त आहे, अशी टीकाही रोहित पवारांनी केली आहे. या विधानाने राजकीय वातावरण अधिकच तापल्याचं पाहायला मिळालंय. नेमकं रोहित पवार काय म्हणाले ते पाहूयात.
बळीराजांचे सर्व विषय घेऊन हा मोर्चा तिथे निघणार आहे आणि या मोर्चासाठी व शेतकऱ्यांच्या वतीने लढण्यासाठी आदरणीय पवार साहेब हे स्वतः तिथं उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे 14 तारखेला आमच्या पक्षाचे जी कार्यकारिणी आहे त्यांचे एक चर्चासत्र, काही पदं त्या दिवशी तिथं दिली जाणार आणि त्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 तारखेला एक भव्य मोर्चा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे व महाराष्ट्र शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही सर्वजण काढणार आहोत.
मित्रांनो, तुम्हाला ठाऊक आहे का, 1980 ते 85 साली कांद्याच्या भावामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. त्यावेळी बाजार बंद झाले, रेल्वे थांबल्या आणि केंद्र सरकारला मोठं नुकसान सहन करावं लागलं होतं. इतिहास दाखवतोय की कांदा प्रश्न हा फक्त शेतीपुरता मर्यादित नाहीये, तर तो राजकारण उलथवून देखील टाकू शकतो. कांद्याच्या मोर्चातून स्थानिक निवडणुकांचा मास्टर प्लॅन पवारांचा नेमका कसा असेल हे मात्र येणारी वेळच ठरणार आहे. मंडळी, एकीकडे शेतकरी जगण्यासाठी झगडतोय तर दुसरीकडे राजकीय नेत्यांची ही चढाओढ सुरू आहे. पण खरा प्रश्न आहे की शेतकऱ्याला हमी भाव कधी मिळणार, त्याच्या घामाला योग्य दर कधी मिळणार? 15 सप्टेंबरचा मोर्चा म्हणजे फक्त कांद्याचा नाहीये, तो शेतकऱ्याच्या जगण्याचा मोर्चा आहे. या आंदोलनातून खरंच काही तोडगा निघेल का, किंवा पुन्हा शेतकऱ्याच्या आश्वासनाचं जाळं टाकून शेतकऱ्याला फसवलं जाईल? हा प्रश्न प्रत्येक बळीराजाच्या मनात आहे. आता पाहावं लागेल कांद्याचा वांदा संपतोय की अजून मोठं वादळ येणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. बाकी तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला देखील कांदा नियोजन करताना कोणती देखील समस्या भेडसावत असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आमच्या तज्ज्ञांच्या मार्गदर्शक व्हिडिओद्वारे आम्ही तुमच्या शंकांचे नक्कीच निराकरण करू. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.